हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं SWAD या चॅनलमध्ये. आज आपण पाहणार मस्त अगदी शिल्लक राहिलेल्या भातापासून मस्त अगदी वेगळा नाश्त्याचा प्रकार, अगदी चमचमीत असा. तुम्ही नेहमी तेच फोडणीचा भात खाऊन कंटाळा असेल, त्या आपण आज त्याच भातापासून मस्त अगदी छान असा हॉटेलसारखा मस्त असा नाश्त्याचा प्रकार पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. यासाठी मी एक वाटी भात घेतलेला आहे. तुम्ही ताजा असेल तरी पण चालेल किंवा रात्रीचा शिल्लक असेल तरी पण चालेल. सर्वप्रथम आपण यासाठी लागणारे एक वाटण तयार करून घ्या. अशा मी लाल सुक्या मिरच्या भिजवून घेतलेल्या आहेत पाण्यामध्ये एक तासभर. लसूण घेतला आहे, थोडंसं आलं घेतलं आहे आणि कोथिंबीर घेतलं आहे. आता हे सर्व आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. छान याची एक पेस्ट तयार करून घेऊया. पहा, आपण सर्व ॲड केलेलं आहे. थोडंसं जिरं ॲड करूया, थोडंसं मीठ ॲड करून हे छान मिक्सरला फिरवून घेऊया. पहा, आपण छान असं एक वाटण तयार करून घेतलं आहे. पाहू शकताय तुम्ही, थोडंसं पाणी ॲड करून मस्त छान असं याची पेस्ट तयार केलेली आहे. पाहू शकता मस्त असं छान कलर आलेला आहे. या पद्धतीने तुम्ही ते नाश्ता बनवाल तर खूप मस्त आणि चव खूप याची भन्नाट येते. पहा, आपलं वाटण तयार झालेलं आहे. पहा, गॅसवर मी कढई ठेवली आहे, तेल ॲड केलं आहे. तेल पण छान गरम झालेलं आहे. आता यात आपण जिरं ॲड करूया. अर्धा चमच जिरं, कांदा ॲड करूया. एक चांगला कांदा आपला एक मिनिटभर आपण ह्याला फ्राय करून घेऊया. पहा, कांदा छान फ्राय झालेला आहे. त्यात हिरवी मिरची, एक दोन हिरवी मिरची आपण ह्यात ॲड करूया. तुम्हाला जास्त तिखट नसेल तर तुम्ही तिखट खायचं नसेल तर तुम्ही मिरची नाही टाकली तरी पण चालेल. पहा, मिरची पण छान फ्राय होत आहे. त्यानंतर आता यामध्ये एक टोमॅटो, लांबडा असं चिरलेला टोमॅटो ॲड करूया. त्यानंतर बटाटा, ढबू मिरची, एक ढबू मिरची ॲड केलेली आहे बारीक चिरून अशी, आणि थोडीशी कोथिंबीर. आता हे सर्व एक मिनिटभर आपण छान परतून घेऊया. भाज्या सर्व आपल्या मऊ झाल्या पाहिजे, भातासोबत कच्च्या लागल्या नाही पाहिजे, एवढे छान आपण त्याला कमी गॅसवर परतून घेऊया. त्यानंतर वटाणा, ओला वटाणा घेतलेला ते ॲड करूया. पहा, सर्व भाज्या आपण ॲड केलेल्या आहेत. आता यामध्ये मस्त थोडंसं मीठ ॲड करूया चवीप्रमाणे, थोडीशी हळद आणि पावभाजी मसाला. यातला मस्त एक चव वाढवणारा पदार्थ मसाला म्हणजे पावभाजी मसाला. पावभाजी मसाल्यामुळे खूप टेस्टी छान येतो ह्या भाताचा आणि चवीला खूप भन्नाट अशी ही रेसिपी तयार होते. आता एक मिनिटभर छान आपण हे सर्व मसाले परतून घेऊया. यानंतर जे आपण वाटण तयार करून घेतलं आहे ते वाटण ॲड करूया. एक दोन चमच एवढं मी वाटण यात ॲड केलेलं आहे. तर हे पण सर्व आपण एकजीव करून घेऊया. छान असा आपला मसाला तयार करून घेऊया. तेल सुटेपर्यंत त्याला व्यवस्थित भाजून घेऊया.
पहा, आपला मसाला छान असा भाजून झाला. पाहू शकता कलर पण किती सुंदर आला आहे, मस्त अगदी छान. पहा, पाहताच खाण्याची इच्छा होत आहे, एवढा मस्त हा मसाला दिसत आहे. पाहू शकता मस्त छान असं तेल सुटलेलं आहे. आता यात आपण राईस ॲड करूया, जे आपण भात घेतलं ते ॲड करूया यामध्ये. पहा, आपण भात ॲड केलेला आहे यामध्ये. तुम्ही बासमती राईस असेल ते पण घेऊ शकता किंवा साधा असेल ते पण घेऊ शकता. कुठलाही भात यामध्ये मस्त अगदी टेस्टी होतो. पहा, आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. पहा, मसाला सर्व आपण भात मिक्स करून घेतला. पाहू शकता किती मस्त कलर आलेला आहे आणि सुगंध तर खूप मस्त सुटलेला आहे. आपण जे वाटण तयार केलं त्यामुळं आणि पावभाजी मसाल्यामुळे ह्या भाताला वेगळीच चव आलेली आहे. पहा, तुम्ही डिश नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळच्या जेवणामध्ये तुम्हाला स्वयंपाकाचा कंटाळा आला त्यावेळी तुम्ही मस्त अगदी चमचमीत हा मस्त असा व्हेज पुलाव बनवू शकता. अगदी झटपट होणार आहे. पाहू शकता मस्त अगदी छान सुंदर दिसत आहे आणि खायला खूप टेस्टी असा आपला हा मसाला पुलाव तयार झालेला पाहू शकता. अगदी पाचच मिनिटात होणारी ही रेसिपी आहे. पहा, छान असा तयार झालेला आपला मसाला पुलाव. चला तर काढून घेऊया. पहा, मस्त गरमागरम आपला मसाला पुलाव तयार आहे. मसाला पुलाव म्हणा, कढाई पुलाव म्हणा किंवा तवा पुलाव म्हणा, मस्त अगदी 5 मिनिटात होणारी झटपटीत अशी चमचमीत आपली रेसिपी तयार झालेली पाहू शकता. मस्त पहा, एका नवीन पद्धतीने मी रेसिपी ट्राय केलेली आहे. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन.